अं, बा- बाळ असं धरताय का तुम्ही कोणतरी? हं? हां, असं धरा आणि तिथं इथं उभा राहून पण आमच्याकडे धरा. हां हां, तसं. तर बघा, मुलीची आजी काय म्हणते, बाबा माझी नात बघा, मुलगा आला मुलगी बघायला, गाडी एकाची, मोबाईल एकाचा आणि गॉगल तिसऱ्याचा घेऊन. मग मुलीची आजी म्हणते हुशार आणि म्हणते, बाबा माझी नातले शिकलेली आहे, माझ्या नातला मुलगा कसा आणलाय मला दाखव. तिचा लेक म्हणतो, ही आहे बघ मुलगा. बाबा असा कसा रे बाबा, काय झालं? अरे त्याच्या इकडं टकला इकडं टकला आणि मध्ये फुगा, नाही काय फॅशन आहे फॅशन. बाबा अरे बाबा त्याच्या डोळ्याला काळ काळ गॉगल घातला, ऑपरेशन झालं का दिसना, नाही काय फॅशन आहे फॅशन. बाबा त्याच्या कानात रिंग काय ते बाली रिंगा, तो पोरग का पोरगी, नाही ते बा काय ती बाली आहे का बाल्या, ए तो गपची बस आहे की काय बारके आहे का? आजी म्हणते, बाबा तुझं नाव काय? त्याला विचारू तुझं नाव काय, कुणाचं नाव असं मला माफ करा. त्याला आला राग, तो म्हणतो पांडू पांडू म्हणा सुपारीचा थुका सगळ्याच्या अंगावर गेला. मुलीला राग आला, मुलगी म्हणते, मुलगी काय म्हणते, हा बघ मला असं सांगितलं का तुझ्या आईबापाने? मुलगी म्हणते, मला सांग बाबासाहेब कसं राहा म्हणले, कसं राहा म्हणले, सूट बूट कोट. पण आमच्या मुलाचं कसं निघालं सूट बूट कोट? आताच्या मुलाला नाही तोंडाला मिशी फुटली, त्याला लागली मित्राची गोडी, हातात नाही दारूची बाटली माऊली, पण घटमन घोटली, राहायला झोपडपट्टी आणि पळवायला कर्ज काढले पटपटी, कामाला इटभट्टी नाही तर ऊस तोडी, नाही तर हाय वडिलाची सोसायटी. ही कुणाची आवड आहे अशी अवस्था? जे मुलं शिकत नाही त्यांच्यासाठी. मग ती मुलगी म्हणते, हा बघ तुझी व्यसन बदल तरच तुझ्याशी लग्न करते, नाही तर करणार नाही. बरोबर म्हणला, झालं ठरलं लग्न. तर आई बापाची सहमती घेतलं. तो आईकडे जातो आणि आईला म्हणतो, आयो मी शिकलेली बायको करत आहे, मला सहमती दे, मी घर जावई करणार आहे. ते म्हणते, हा बघ तुला माझ्याच घरी यावं लागेल नांदायला, माझं काम करावं लागेल, घरचं स्वयंपाक धुणं भांडे करावं लागेल, करशील का? बरोबर का? तर पगार असती, नोकरी असती तिला, म्हणून तिनं म्हणते की मला करावं लागल, मला तुझ्या घरी यायला वेळ नाही, मला ड्युटीला जायचंय. हो बरोबर. बघा आता मुली येत होत्या, आता मुलं जाऊ शकतात, म्हणजे एवढा अधिकार बाबासाहेबांना दिला का? तर आज जर लेकरं सांभाळण्यासाठी, पा-, आज घरामध्ये स-, घरचं काम करण्यासाठी, म्हणजे बघा तर हो म्हणतो आणि सहमती घेतली. आई, आईला म्हणतो, आई करायचं आपल्याला. ती म्हणते नको बाबा तुला दुसरी मुलगी बघते. नाही आयो पन्नास हजार रुपये पगार आहे. हा काय म्हणतोच? बरोबर हो घेतली सहमती, आईने केली सहमती, लग्न झालं, पोरगी आली नांदायला. पोरगी आली असं नांदायला, सासूबाईच्या पाया पडते, पाया पडत नाही, आत्याबाई जय भीम म्हणते. मग ती म्हणते, आत-, अगं बाई माझ्या घरात हाय घ्यावारा त्याच्या पड पाया. ती म्हणते आत्याबाई कुठं घ्यावा आहे, बघा गेले इथं दगड तिथं दगड. ते म्हणते आत्याबाई ही काय तुमचे त-, सासू सासरे आहेत का? नाही माझे देव आहे तर देव. मग सासूबाईला आला राग, सासूबाई म्हणजे जागरण गोंधळ करते. आणि बघा लग्न झालं, आज काय जागरण गोंधळ आहे, कारण आज बघा खरं बोललं राग येतो. कोंबडं बकरं कापण्याचा कार्यक्रम असतो, मग ती सुनबाई विरोध करते. सोयरीकीमध्ये सुद्धा विरोध होत चाललंय. ज्याच्या घरात दारू, ज्याच्या घरात देवपण आहे त्याच्या घरात सोयरीक सुद्धा होत नाही. आज बघा परिस्थिती, कारण बऱ्याच ठिकाणी होत आहे. मग ती म्हणते बरं बरं. मग आलं, मग म्हणते जागरण गोंधळ घालायचे. ती म्हणते आत्याबाई असलं काय करू नका, आपला खरा देव बाबासाहेब आहे, त्यांचं पाहू आपण करू. पण ती विरोध करते, नाही मला करायचे तर देव देवच करायचे. मग ती म्हणते वाजवा रे वाजवा, वाजवा रे वाजवा म्हणता म्हणता सासूबाईच्या आला अंगात कसं डंगवांग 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 आ आ करता करता सासूला म्हणतो अगं बाई तुझ्या पाया पड पाया पड म्हणतो. ती म्हणते आत्याबाई माझं पाया चुकलं, मला माफ करा. मग हा बघ तुला सांगाल तसं करावं लागल हो. हा बघ मग ती म्हणते आत्याबाई, मग तिचा बटवा गेला खाली निसटून. मग खाली निसटून गेला. मग आत्याबाई हो का तुमचा, तिने घेतला बटवा पैशानं भरलेला काय उपटून. आणि मग आत्याबाई तुमचा बटवा कुठं गेला? माझा बटवा, माझा बटवा. मग म्हणते देवा, ती म्हणते देवाला न्याला, देवाला विचारा. नाही बाई माझा बटवा. मग म्हणते हा बघा मी तुम्हाला सांगते, मी घेतला होता बटवा, हे घ्या बटवा तुमचा. ह्या बटव्यातले पैसे नको तिकडे वाया लावू नका, ह्या बटव्यातल्या पैशाचं चांगल्या कामी लावा, लेकरांना पुस्तकं वाटा, चांगले दान करा विहारासाठी. अनेक बघा तुम्हाला सांगतो, आज बघा ब्राह्मण मारवाडी तुमच्या मस्जिद मस्जिदमध्ये दान करतात, मंदिरामध्ये आपल्या लग्नाच्या निमित्तानं वाढदिवसाच्या निमित्तानं विहारासाठी दान करा, पुतळे बसवा, विहार बांधा, लेकरांना घडवा, वह्या द्या, पेन द्या, याच्यातून खरे महापुरुष करून द्या. गाडगे महाराज सुद्धा तेच म्हणतात. स्वतः गाडगे महाराज म्हणतात, अरे ज्याच्या घरात कोंबडं बकरं कापल, जो देवाला मानेल, ज्याच्या घरात दारू आहे त्याचं घर सुधारणार आहे का? सुधारणार आहे? नाही सुधारणार, त्याचं घर बरबाद आहे. हे गाडगे महाराजांनी सांगितलं, बाबासाहेबांना सांगितलं. बरोबर समजून आले का भाषा मावशी? हा, नाही तर म्हणताल माय काय लावले यांना कुत्र्याचे बाई मांजराला, मांजराचे बाई कुत्र्याला. <laughs> म्हणून चला मला एवढं सांगायचं आहे, कारण लेकरं घडवावे. आज मला सांगा, आपल्यावर अन्याय झाला, आज एखाद्या महिलेची इज्जत घेतली किंवा खून झाला कुठं, कोणता देव धावून येतो का?
दादू, इकडे बसा ना मध्ये. मध्ये बसा मध्ये.
येतो का महिला मंडळ धाव?
खाली जागा दिसते ते.
कोणती पोलीस का धाव?
खाली जागा दिसते खाली.
भांडणाला कुठं जातो आपण? कुठं जातो? पोलीस ठाण्यामध्ये जातो आणि आवाज उठवतो.
पोलीस.
आज बापाच्या कायद्यामुळे आम्ही सुरक्षित आहे. म्हणून मी काही जास्त सांगत नाही, चला पुढे सांगतो. बघा बाबासाहेबांचे चार लेकरं गेले, स्वतःचं घर नावावर केलं नाही, स्वतःचा यशवंत त्यांच्या लग्नात नव्हते.
ए माय माय मुलीनो, थोडं शांत बसा.
काय बोरी शांत बैस.
शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा म्हणजे बाबासाहेबांना.
दिवस कमी पडला का?
शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, एक व्हा, एक चला आणि बाबासाहेबांचं कार्य करत राहावा, करत राहावा. म्हणून मी घेत आहे. दादा असं. तर मला सांगायचं आहे, मी गावोगावी जाऊन आपले महामानवांचे विचार पेरण्याचं काम व सांगण्याचं काम करीत आहे. जे मला जेम थेम मोडकं टोडकं जसं जमल तसं मी माझं प्रबोधन व एक सेवा मी गावोगावी जाऊन हे विचार मांडत आहे, सांगत आहे. मी पुरा विषय समाजकार्यासाठी वाहून घेतलेला आहे आणि कारण ते आपल्याला मोठेपणा सांगायचा नाही, पण आपल्याला मी यूट्यूब व सोशल मीडियावर हे दाखवायचं काम मी करीत आहे. तर बघा तिथं समोर किती पब्लिक जमली होती. मला जे काही गावोगावी मोडके तोडके शब्द व हसवून व कॉमेडी पद्धतीत मी प्रबोधन करीत असतो, कॉमेडी पद्धतीत मी प्रबोधन करीत असतो, सांगत असतो. तर बघा, कारण माणसाला दुसऱ्याला दुःखी करायचं नाही, आपल्याला सुख देता येईल का, दुसऱ्याला आनंद ठेवता येईल का? कारण दुःखी होऊन विचार करून गेलेला दिवस येत नाही, आजचा दिवस उद्या येणार नाही, बालपणाचं तारुण्यपण येणार नाही, तारुणपणाचं बघा काय बालपण आलं तिथं तारुण्यपण, तारुण्यपण आलं तिथं बालपण येणार नाही, आणि तारुण्यपण येईल तिथं म्हातारपण आलं तिथं तारुण्यपण येणार नाही, आणि मेल्यास मात्र पुन्हा जीवन भेटणार नाही. आनंद आहे, आनंद देत चलावा, विचार देत चलावे हे संतांनी सांगितले. या संत तुकाराम महाराज, संत गाडगे महाराज त्यांनी हा विचार बुद्धांचा सांगितला. आणि आपण पण एक साधं सिंपल सांगण्याचं काम करीत आहे. बघत राहावा गरिबाचे व्हिडिओ, माझे यूट्यूब फॅमिली. तर बघा हा निसर्ग देखावा, हा इकडं नदी आहे आणि ह्या नदीच्या पलीकडे बुलढाणा जिल्हा आणि हा जळगाव जळगाव जिल्हा आणि या ठिकाणी रावेर तालुक्यातले खेडेगाव आहे, या ठिकाणी आलेलो आहे मी. आणि ह्या इकडे एम पीचा भाग आहे सगळा, एम पी मध्य प्रदेश लागला. तर असं या ठिकाणी आलेलो आहे मी, तर असं मी दाखवत आहे. तर बघा गरिबाचे व्हिडिओ. <laughs> चला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर शेअर करा, दुसऱ्यापर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या, कारण आमच्यासारखे गरिबाचे व्हिडिओ चालत नाहीत, चांगले विचार चालत नाही. जिथं हसणं नको ते ऐकणं, नको त्या लेकरा संस्कार पडणं आणखी वाया जाणं हे मात्र आवडतं आणि तेच लेकरांना संस्कार लागत आहे. मला सांगा, तुमचे आपले लेकरं आपण कसं सुखी असावं का दुःखी असावं का समाधानी असावं? माणूस समाधानी असावं, आनंदी असावं, स सुखी असावं, मोठा असो श्रीमंत असो, सगळ्यांना समाधानी असावं वाटतं. तर माझ्या ज्या आपण चांगले विचार संतांचे, प्रबोधनाचे, भिक्षूंचे किंवा आमच्यासारख्यांचे प्रबोधन ऐकत राहा यूट्यूबच्या माध्यमातून. लेकरांना घडवा, लेकरांना संस्कार द्या, हेच मला सांगायचं आहे. चला भेटू. जय शिवराय, जय संत, जय भीम, जय संविधान.